धनुरास, आज तुमची रास तुम्हाला काही खास सांगतेय, ऐकून थक्क व्हाल. नमस्कार, आपल्या स्वामीनाथ यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. धनुराशीच्यांनो, आज जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर समजा वर कुणीतरी तुमचं नाव घेतलंय, कारण आज तुमची रास जे सांगतीये ते ऐकून तुम्हाला स्वतःच्याच आयुष्याची आठवण येईल. आणि हो, शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटचं वाक्य तुमच्यासाठीच आहे. कमेंटमध्ये आधी जय स्वामी समर्थ लिहा, कारण हा संदेश श्रद्धेने ऐकणाऱ्यांसाठीच आहे. धनुराशीच्यांनो, तुमचं आयुष्य वरून पाहिलं तर लोकांना वाटतं हा माणूस मजबूत आहे, हसरा आहे, सगळं सांभाळतो. पण आतून फक्त तुम्हालाच माहीत आहे किती वेळा तुम्ही एकट्याने रडलात, किती वेळा कुणालाही न सांगता वेदना गिळल्या आणि किती वेळा मी अजून किती सहन करू असा प्रश्न स्वतःलाच विचारलात. आज तुमची रास सांगतीये, हे सहन करण्याचे दिवस आता संपत चाललेत. तुम्ही नेहमी इतरांसाठी उभे राहिलात, पण तुमच्यासाठी कोण? धनुराशीचा स्वभावच असा असतो, दुसऱ्याला आधार देणारा, दुसऱ्याला मोटिवेट करणारा, दुसऱ्याच्या अडचणी स्वतःच्या मानणारा. पण एक प्रश्न आहे, जेव्हा तुम्ही कोसळत होतात तेव्हा तुमचा हात कोण पकडलं? आज रास सांगतीये, तुम्ही खूप दिलंय, आता मिळायची वेळ आहे. मनात दडलेली वेदना जी कुणालाच कळली नाही. धनुराशीच्यांनो, तुम्ही कधी मोठ्याने तक्रार केली नाही. तुम्ही नेहमी म्हणालात, ठीक आहे, मी बघतो. पण आतून तुम्ही थकलेत, जबाबदाऱ्यांनी, अपेक्षांनी आणि अपयशाच्या भीतीने. आज तुमची रास सांगतीये, तुमचं मन जे बोलू शकत नाही ते नशीब आज बोलतंय. आजचा दिवस का वेगळा आहे? आजचा दिवस साधा नाही. आज धनुराशीसाठी अंतर्मन जागं करणारा दिवस आहे. आज तुम्हाला काही संकेत मिळू शकतात. अचानक एखाद्याचा फोन, जुनी आठवण डोळ्यासमोर येणं किंवा एखादं वाक्य जे थेट काळजाला भिडेल. हे सगळं योगायोग नाही, हे संकेत आहेत. जर आज काहीतरी वेगळं वाटत असेल तर कमेंटमध्ये हो लिहा. करिअर आणि पैसा, अडथळे का आले? धनुराशीच्यांनो, तुमचं नशीब वाईट नव्हतं, पण वेळ कठीण होती. तुम्ही मेहनत केली, पण फळ उशिरा मिळालं. तुम्ही प्रामाणिक राहिलात, पण फसवणूक झाली. आज रास सांगतीये, जे अडथळे होते ते तुम्हाला मोडण्यासाठी नव्हते, तर मजबूत बनवण्यासाठी होते. पैशाची चिंता मन खात होती का? रात्री झोप येत नव्हती का? डोक्यात आकडे फिरत होते का? उद्या कसं होणार हा प्रश्न सतावत होता का? धनुराशीच्यांनो, आजचा संदेश स्पष्ट आहे. ही चिंता कायमची नाही. हळूहळू मार्ग खुला होतोय. छोटा का होईना, पण स्थिर बदल सुरू होतोय.
नात्यांमधली शांत वेदना. तुम्ही प्रेम दिलं, पण समजून घेतलं गेलं नाही. तुम्ही विश्वास ठेवलात, पण तो मोडला गेला. तरीही तुम्ही कटू झालात नाहीत. हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे. आज रास सांगतेय, जे नातं तुमचं मूल्य ओळखत नाही ते हळूहळू दूर होईल आणि जे खरं आहे ते घट्ट होईल. एक दैवी संकेत, दुर्लक्ष करू नका. आज जर देवाचं नाव अचानक मनात आलं, जुनं मंदिर आठवलं किंवा स्वामी समर्थांचा विचार डोक्यात आला, तर समजा वरून हाक आली आहे. धनुराशीसाठी हा काळ श्रद्धेने जोडला गेल्यास अद्भुत बदल घडवू शकतो. कमेंटमध्ये स्वामी माझ्या पाठीशी आहेत लिहा. पुढचे काही दिवस काय बदलणार? हळूहळू मन शांत होईल, निर्णय स्पष्ट होतील आणि आत्मविश्वास परत येईल. तुम्ही पुन्हा स्वतःवर विश्वास ठेवायला शिकाल. आज रास सांगते, तुमचं आयुष्य थांबलेलं नव्हतं, ते फक्त योग्य क्षणाची वाट पाहत होतं. शेवटचा संदेश फक्त धनुराशीसाठी. जर तुम्ही इथपर्यंत ऐकलं असेल तर हा संदेश तुमच्यासाठीच होता. आता एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य बदलणार आहे, पण आधी तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. कमेंटमध्ये लिहा, मी तयार आहे, आणि हा व्हिडिओ त्या एका व्यक्तीस पाठवा जिला सध्या आधाराची गरज आहे. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.